नमस्कार, Marathi Beauty या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की eyeliner लावताना आपला जो हात आहे तो कापतो किंवा eyeliner जे आहे ते अचूकपणे किंवा परफेक्टली लागलं जात नाही, ते इकडून तिकडून बिघडतं किंवा बऱ्याच वेळेस असं होतं की आपलं जे eyeliner आहे ते दिसायला सुंदर दिसत नाही. पण तुम्हाला eyeliner लावायला खूप आवडत असेल आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्यांचा eyeliner बघता लावताना किंवा लाव लावलेलं ते खूप सुंदर दिसतं, पण जेव्हा तुम्ही स्वतः लावायला जाता तेव्हा तुम्हाला ते परफेक्टली जमत नाही किंवा eyeliner अचूकपणे लागलं जात नाही. तर यामुळेच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी अतिशय सोप्या पद्धतीने सोप्या स्टेप्स वापरून eyeliner कसं लावायचं हे दाखवणार आहे. सो तुम्ही इंटरेस्टेड असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही नव्यानेच माझा व्हिडिओ पाहत असाल तर Marathi Beauty आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण स्टार्ट करूयात.
eyeliner लावण्यापूर्वी आपल्याला आपल्या डोळ्यांच्या स्किनला थोडंसं प्रिपेअर करायचं आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला फाउंडेशन किंवा कन्सिलर डोळ्यांना छान लावून घ्यायचं आहे आणि त्याला कॉम्पॅक्ट पावडरने सेट करायचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला घाम देखील येणार नाही आणि जी स्किन आहे डोळ्यांची ती टाईट राहील आणि त्यामुळे आपल्याला eyeliner लावायला देखील खूप इझी जातं. सो मी इथे कॉम्पॅक्ट पावडर लावून घेतलेला आहे. मी ग्लॅम ट्वेंटी वनचं कॉम्पॅक्ट पावडर यूज केलं. त्याच्यानंतर मेबलिनचं हे eyeliner मी घेतलेलं आहे आणि सगळ्यात सुरुवातीला आपल्याला जे एक्स्ट्रा प्रोडक्ट आहे त्या ब्रशवरती ते रिमूव्ह करायचं आहे, जेणेकरून जास्त ते लागलं जाणार नाही. सो मी रिमूव्ह केलं. त्याच्यानंतर eyeliner लावायला मी स्टार्ट केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आपल्याला सुरुवात आपला डोळा जिथे चालू होतो म्हणजेच आपल्या डोळ्यांची जी इनर कॉर्नर आहे तिथून आपल्याला स्टार्ट करायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थितपणे मी हलक्या हाताने eyeliner लावून घेत आहे. जास्त जोर देण्याचा प्रयत्न करू नका, त्याच्यामुळे जास्त लागलं जाऊ शकतं. अगदी हलक्या हाताने लावायचं आणि थोडं थोडं करूनच प्रोडक्ट जे आहे ते ब्रशवरती घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता मी सुरुवात इनर कॉर्नरपासून केलेली आहे आणि डोळ्यांच्या शेवटपर्यंत गेलेली आहे लावत लावत. आणि आता मेन पॉइंट आहे, डोळ्यांच्या शेवटी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे आपल्याला थोडीशी वरच्या दिशेला तिरप्या टाईपमध्ये एक रेष आखायची आहे, जेणेकरून थोडासा एक विंग क्रिएट होईल. तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर बाणासारखा विंग मी क्रिएट केलेला आहे. आणि आता परत एकदा त्यावरून आपल्याला परत eyeliner लावायचा आहे, जेणेकरून ते अजून छान डार्क होईल. तर तुम्ही पाहू शकता मी परत एकदा लावलेला आहे आणि परत एकदा लास्टला डोळ्यांच्या आउटर कॉर्नरला मी थोडासा विंग देखील जो आहे तो ब्रॉड केलेला आहे, जेणेकरून तो अजून छान दिसेल. सो तुम्ही पाहू शकता एवढं इझी आहे. फक्त तुम्हाला तुमचा हात जो आहे तो स्टेबल ठेवायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने eyeliner लावायचा आहे. अजिबात चुकत नाही. एक दोन वेळा जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर आरामात तुम्हाला येऊन जाईल. आणि आता मी डोळ्यांच्या इनर कॉर्नरला थोडंसं प्रोडक्ट लावून ते जे eyeliner आहे ते ब्रॉड करते, कारण की काय होतं, डोळ्यांच्या आउटर कॉर्नरला तर व्यवस्थित लाग लागतं ब्रॉड, पण इनर कॉर्नरला ते लागलं जात नाही. त्याच्यामुळे आपल्याला अजून एकदा त्याच्यावरती ब्रश फिरवायचा आहे. सो एका डोळ्याला झालं, त्याच्यानंतर मी तुम्हाला दुसऱ्या डोळ्याला देखील eyeliner लावून दाखवत आहे. सेम प्रोसेस आहे, दोनही डोळ्यांना सेम प्रोसेसने eyeliner आपल्याला लावता येतं. तर तुम्ही पाहू शकता जसं मी पहिल्या डोळ्याला लावलेलं आहे तसंच इनर कॉर्नरपासून स्टार्ट केलं आणि शेवटपर्यंत लावत जात आहे. आणि त्याच पद्धतीने आपल्याला इथे देखील विंग क्रिएट करायचा आहे, म्हणजेच थोडासा बाणाचा आकार जो आहे तो क्रिएट करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थितपणे क्रिएट करत आहे. मेन जो पॉइंट आहे ना तो इथेच आहे. हा बाण क्रिएट करताना तेव्हा आपल्याला त्या ब्रशवरती एकदम कमी प्रोडक्ट घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थितपणे लागलं जाईल. जास्त जर प्रोडक्ट घेतलं तर ते खूप जास्त ब्रॉड होईल किंवा त्याचा आकार व्यवस्थितपणे येणार नाही. सो तिथे फक्त तुम्हाला काळजी घ्यायची आहे की थोडंसं प्रोडक्ट वापरायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी या डोळ्याला देखील छान eyeliner जे आहे ते लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहिलं एवढं इझी आहे लावणं, सो तुम्ही नक्कीच लावू शकता. त्याच्यानंतर eyeliner तुम्ही लावलेला आहे, त्यानंतर माझा लुक जो आहे डोळ्यांचा तो कंप्लीट करण्यासाठी मी थोडंसं काजळ लावून घेत आहे आणि मी मेबलिनचं ब्लॅक कलरचं काजळ जे आहे ते लावलं. त्याच्यानंतर अगेन मी मस्कारा लावलेला आहे, जेणेकरून अजून छान डोळे जे आहेत ते दिसतील. तर अशा पद्धतीने अतिशय सोप्या स्टेपमध्ये तुम्ही eyeliner लावू शकता. आपल्याला असं वाटतं की खूप अवघड आहे लावणं, पण जर तुम्ही प्रॅक्टिस केली ना तर काहीच अवघड नाहीये, एकदम इझी आहे.
तर I hope तुम्हाला समजलं असेल की अतिशय सोप्या पद्धतीने एकदम परफेक्ट eyeliner कसं लावायचं. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Marathi Beauty या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर जी बेल आयकॉन आहे त्याला देखील क्लिक करा, जेणेकरून माझ्या नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. सो भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.